मग ते आता सगळ्या शेवटी घेऊन अगोदर पूर्ण होणं इकडं क्लिअर. आंदोलनाची दिशा, मागण्या हे सगळ्या एकदा सविस्तर चर्चा होत्या, मग बाकीचा सगळा खेळ आपण करूच. ते म्हणतो गोधडीत काय करतो, येऊन बघितलं का ते लिहितोय मी, लिहावं लागतं मला, माझ्या मागं लय काम असते. तो यासारखं बिगर लिहिलं की जेलला जातो मग तू. मला मी दौरा बी करून आलो माझ्या बापाव, तरी लिहितो, तरी लिहितो. मला वेळ मिळाला का, मला काय कोण देत नाही, आपलं असं असतं, आपल्याला कोणी नाही माग पुढं असा सल्लागार फल्लागार, सल्लागार टिकत नाही, दोनच दिवस टिकवतो. तिसऱ्या दिवशी ते म्हणतो मला संडासच लागली, कारण आपण जमतच नाही ते. त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागायचं म्हणलं का त्याचं म्हणणं असतंय बहुतेक फुटाफुटी करणे, आणि मग ते कुठं जमत आपल्याला. मग ते लगेच दुसऱ्या दिवशी ते म्हणतं ते लय शहाणा आहे, तो ऐकत नाही, आणि ते बारकोले बारकोले शिंगरे चॅनल ते त्याच्यावर येतं आणि सुरू करतं. मग ते याने असं केलं आणि त्याने तसं केलं, ते बघायचं बंद केलं, कमेंट वाचा म्हणा खाली, हा तुला जर 15 दिवस भाकर गेली तिथून तो चिवडीलाच पाहिजे शेण. अरे मी काही वाईटच नाही करत, तू लिहितो का मग तुला मान दिला की मग मी चांगला आहे. तू म्हणतो सरकारचं ऐका, मग मी ऐकलं की मग मी चांगला आहे. तू म्हणला की थोडं असं करा, मग मी ते ऐकलं केलं, मग समाज देतो वाऱ्यावर सोडून, तूच एकट्याच ऐकत बसतो. तुला काय सोनं लागलेलं आहे का म्हणून उली उली रोज तोडून खायचंय? आंदोलन कसं करायचं? दोन पर्याय आले. अरे एक एक सांगा मग काय होईल त्यांनी. काय 3 4 नाही मला आता इतके म्हणल्यावर असं नाही तुम्हाला वाटतं निर्णय करेल एक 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 आपण एक आबाग अशी शिस्त पाळायची, एक बोलला की दुसऱ्या लगेच बंद करून टाकायचं, की तिसऱ्या त्याचं म्हणणं म्हणायचं खाली बसून का व्हायना, नसता मग गोंधळा गोंधळा तुमचा मेळ नाही लागणार. ऐकलं हा, इकडं ऐकलं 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 ते ऐकलं.
चला ऐका आता, तुमचे 6 मुद्दे मी ऐकले, 6 मागण्या आल्या तुमच्या. आता तुमच्या मागण्या ऐकल्या ना, आता शांत आता ऐका काय करायचं आपण, आणि याच्यात बदल होऊ शकतो बरं का तुम्ही म्हणलं. हा तुम आता ऐका ना, ऐका आता. अरे त्यांना तिथं आणू ना, काय तिथं त्यांना तिथं मराठ्याच्या गावाच्या पायात पडले पाहिजे ते बिन. हा तुम्ही बघा मी कशी कला करतो, मी काय साधा कलाकार आहे काय? जे जे आंदोलन केलं म्हणजे 6 महिन्यात, 6 महिन्यातून आपण टप्पे पाडून आंदोलन केलेले. कोणचं अपेक्षित झालं? पहिल्या टप्प्यात मागितलं आपण राज्यातल्या कुणबी नोंदी शोधा, आतापर्यंत शोधित नव्हते, 57 लाख शोधल्या, आता त्याचा आकडा जणू 63 लाख आहे. म्हणजे आतापर्यंत समाज जणू 1.25 करोडपेक्षा.